जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 10 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 500 ते 550 रुपयाचा बाजारभाव मिळतोय आणि या बाजारभावामुळे शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान होतं. शेतकरी बांधवांनी अतिशय काबाड कष्टाने टोमॅटो पिकवायची आणि व्यापारी बांधवांनी जर बाजारभाव कमी दिला तर शेतकऱ्याचं मोठं अर्थकारण कोलमडलं जातं. व्यापारी बांधव सांगतायत बाजारभाव कमी आहेत, कुठे गिऱ्हाईक मिळत नाही, म्हणून आम्ही बाजारभाव कमी करतोय. परंतु व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांची मुलं आहेत, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चार पैसे अधिकचे कसे मिळतील याबाबतची काळजी घ्या. शेतकरी बांधवांना चार पैसे मिळाले तर त्यांची कच्ची बच्ची जगू शकतायत. सध्याचा बाजारभाव अधिक वाढणं अपेक्षित आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकऱ्यांच्या अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. बाजारभाव डाऊन करू नका अशीच तुम्हाला विनंती आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.